नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे काहीतरी_स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत पाणी न टाकता बनलेली कुरकुरीत कांदा भजी. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण कांदा चिरून घेऊया. इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते उभे चिरून घ्यायचे आहेत. कांदा चिरून झालेला आहे. आता दोन मोठ्या आकाराच्या कांद्यांसाठी एकच हिरवी मिरची वापरायची आहे आणि आपण थोडीशी कोथिंबीर सुद्धा चिरून घेऊया. सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये कांदा टाकून घेऊया. त्यानंतर चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद, पाव चमच लाल तिखट घालूया. त्यानंतर कांद्याला हाताने सुटसुटीत करून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याचं पाणी सुटेल आणि पाच मिनिट आपल्याला तसंच रेस्ट करायला ठेवायचं आहे. पाच मिनिट रेस्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता कांद्याला पाणी सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पाव चमच ओवा घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण मिश्रणामध्ये थोडं थोडं करून बेसन घालायचं आहे. एकदम बेसन घालायचं नाहीये. आपल्याला मिश्रणामध्ये पाणी घालायचं नाहीये. कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. मला इथे जवळपास एक वाटी बेसन लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पाणी न टाकता भजीचं मिश्रण तयार झालं आहे. भजी तळण्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया.
तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये. तेल मध्यम गरम झालं की त्यामध्ये सुटसुटीत अशी भजी सोडायची आहे. मी ज्या पद्धतीने भजी सोडते त्या पद्धतीने जर तुम्ही भजी सोडली तर भजी कुरकुरीत बनेल. भजी सोडल्यानंतर आपल्याला दोन मिनिटने भजी हलवायची आहे. तुम्ही पाहू शकता भजी मस्त अशी कुरकुरीत खमंग तळली गेली आहे. तयार आहे आपली पाणी न टाकता बनलेली कुरकुरीत खमंग कांदा भजी. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर मंडळी, अशी होती कांदा भजीची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा वेगवेगळ्या रेसिपींसह. नमस्कार.